आपण काय खातो यावर आपलं शरीर उभं राहतं, पण आपण कसं खातो यावर आपल्या मनाचं आरोग्य अवलंबून असतं. आजकाल लोक व्यस्ततेमुळे जेवणाला वेळ देत नाहीत. मोबाईल स्क्रोल करत, टीव्ही बघत किंवा घाईघाईत खाऊन घेतात. पण अन्न केवळ पोट भरण्यासाठी नसतं, ते शरीर, मन आणि आत्म्याचा पोषण करणारा माध्यम असतं. शांत मनाने, कृतज्ञतेने आणि एकाग्रतेने खाल्लेलं अन्न औषधासारखं काम करतं. आपल्या आहाराचा थेट संबंध भावनांशी असतो. ताण किंवा दुःख वाढलं की आपण जास्त खातो आणि आनंदात असलो की हलकं खातो. म्हणजेच अन्न ही केवळ गरज नसून भावनांशी जोडलेलं प्रतिबिंब आहे. म्हणून प्रत्येक घास खाताना स्वतःला विचारायला हवं, मी खरंच भुकेला आहे का, की मनाला शांत करायचं आहे? हा प्रश्न आपल्याला योग्य निर्णय घेण्यासाठी मदत करतो. संतुलित आहाराचा अर्थ फक्त कॅलरी मोजणं नव्हे, तो म्हणजे शरीराला हवी असलेली ऊर्जा आणि पोषक द्रव्य देणं. हिरव्या भाज्या, फळं, संपूर्ण धान्य आणि पुरेसं पाणी हे शरीराचं इंधन आहेत. आपण काय खातो ते थेट आपल्या विचारांवर परिणाम करतं. जड, तेलकट आणि कृत्रिम पदार्थ मनालाही जड करतात, तर हलकं, ताजं अन्न मन हलकं ठेवतं. अनेक आजारांचं मूळ कारण चुकीचा आहार असतो. पचनावर परिणाम झाला की संपूर्ण शरीरात असंतुलन निर्माण होतं. म्हणून आपल्या थाळीत रंग असावेत. हिरवं, लाल, पिवळं, नारंगी. प्रत्येक रंग पोषणाचा एक वेगळा स्रोत असतो. आहारात विविधता आणली की शरीरातील प्रत्येक अवयव आनंदी राहतो. आहार म्हणजे केवळ अन्न नव्हे, तर एक सवय, एक संस्कार आहे. जेव्हा आपण आपल्या जेवणाकडे आदराने पाहतो, तेव्हा ते आपल्याला आरोग्याच्या नव्या पातळीवर नेऊन ठेवतं. म्हणूनच म्हणतात, जसं अन्न तसं मन. आणि जर मन शांत आणि समाधानी असेल तर शरीर आपोआप सुदृढ होतं.